नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ऐश्वर्याने सर्व रणदिवेच्या विरोधामध्ये तिच्यावर शारीरिक हल्ला केल्याच्या आरोपामध्ये खटला भरलेला असतो. तेव्हा सर्वजण अवाक होतात आणि ऐश्वर्या सर्वांना बोलते, तुम्ही सर्वजण एवढे का रागाने पाहत आहात? मला खाऊ की गिळू करत आहात? परंतु एक लक्षात ठेवा, याला फक्त ही जानकीच जबाबदार आहे. आता सर्व रणदिवेला तुरुंगाची हवा खावीच लागेल. त्यावेळेस जानकी तिला उत्तर देते, सर्व रणदिवेला तुरुंगामध्ये जाण्याच्या ऐवजी तुझ्या जीवनाला मी सुरुंग लावल्याशिवाय राहणार नाही. सर्वांना घेऊन तिथून निघून जाते. तर घरी आल्यानंतर सर्वजण चिंतेमध्ये पडलेले असतात आणि सारंग जानकीला विचारतो, जानकी तो व्हिडिओ शूट कोणी केला असेल? सारंग बोलतो, सयाजीरावने तर केला नसेल ना? तेव्हा जानकी त्याला उत्तर देते, नाही, तो व्हिडिओ नक्कीच त्या मास्कमॅनने शूट केला असेल. तर इकडे आपण पाहतो की सयाजीराव हा ऐश्वर्याला बोलतो, त्या मास्कमॅनने चेहरा आपण पाहिलेला नाही, तो आपली मदत का करत आहे? त्याचा चेहरा पाहिल्यानंतर आता आपण त्यावर विश्वास ठेवायचा नाही. कदाचित पुढे जाऊन असे देखील होऊ शकते की तो तुला आणखीन मला, आपल्या दोघांना देखील कुठल्या ना कुठल्या प्रकारामध्ये अडकू शकेल. आणि ऐश्वर्या देखील विचारामध्ये पडलेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये मास्कमॅनचा चेहरा सर्वांसमोर उघड होणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.